नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये खूप अडचणी या येत असतात. तर बघा, तुमच्यावर जर कोणी संशय घेतला आहे, अतिशय वाईट वेळ तुमच्यावर आली आहे, खूप मोठं संकट आलेलं आहे तुमच्यावर, तर अशा वेळी आपल्याला यासाठी ही एक अतिशय प्रभावी अशी सेवा आपल्याला करायची आहे. तर ती कोणती सेवा करायची आहे तर हे आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, आपल्या आयुष्यात खूप अडचणी असतात आणि त्या कमी करण्यासाठी आपण अनेक उपाय आणि सेवा या करत असतो. तर अशीच आपल्याला एक प्रभावी अशी सेवा करायची आहे. तर ही सेवा 40 दिवसांची आपल्याला करायची आहे. तर कोणती सेवा करायची आहे तर बघा, घोरकष्टोधरण स्तोत्र. तर ही सेवा आपल्याला सुरू करायची आहे. तर ज्यांच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आहेत, समस्या आहेत, तर त्या कमी होण्यासाठी आपल्याला ही घोरकष्टोधरण ही सेवा करायची आहे. तर हे खूप चांगली आणि प्रभावी सेवा आहे. तर बघा, सांसारिक आयुष्यामध्ये खूप मोठं संकट आलं आहे, सांसारिक आयुष्यामध्ये खूप अडचणी आहेत, नवरा नांदवत नाही, डिवोर्सपर्यंत गोष्ट आलेली आहे, तर यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. तर तुमच्यावर आरोप झाले असतील, मग कोणत्याही प्रकारचे आरोप असतील तर त्यासाठीही तुम्ही ही सेवा करू शकता. तर यामध्ये कोणतेच नियम किंवा अटी आपल्याला यामध्ये पाळायचे नाही. तर याचे तुम्हाला रोज 11 वेळा पठण करायचं आहे. घोरकष्टोधरण या स्तोत्राचे आपल्याला रोज 11 वेळा पठण करायचे आहे किंवा त्यापेक्षा जास्तही तुम्हाला करता आले तर त्यापेक्षा जास्तही तुम्ही करू शकता. 51 वेळा, 101 वेळा किंवा त्याहीपेक्षा जास्त वेळा तुम्ही त्याचे पठण करू शकता. जितके तुम्ही पठण कराल तितका अनुभवही तुम्हाला चांगला येईल. तर खूप छोटं आणि एकदम सोपं असं हे स्तोत्र आहे. तर मोकळ्या मनाने आणि भक्तिभावाने तुम्ही जर हे पठण केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. तर हे पठण करायला तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरू करू शकता किंवा कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही हे पठण करायला सुरू करू शकता, कारण गुरुवार हा अतिशय शुभ दिवस मानला जातो. त्यामुळे तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून या सेवेला सुरुवात करू शकता. त्यासोबतच दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही याचे पठण करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये तुम्ही ही सेवा करू नका. तर ही सेवा करत असताना मन स्थिर ठेवून या स्तोत्राचे पठण करायचे आहे. तर 11 वेळा आपल्याला या स्तोत्राचे पठण करायचे आहे. तर हे स्तोत्र खूप प्रभावी असं हे दत्त महाराजांचं स्तोत्र आहे आणि तुम्ही एकदा भक्तिभावाने करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला अनुभव बघायला मिळेल. तर बघा, यामध्ये कुठलेच नियम किंवा अटी नाही. फक्त यामध्ये तुम्हाला जोपर्यंत तुम्ही या स्तोत्राचे पठण करणार आहात तर तोपर्यंत तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तर कोणतंही संकट असो, कितीही मोठं संकट असो, नक्कीच ते हळूहळू कमी होईल. स्वामींसमोर बसूनच आपल्याला या स्तोत्राचे पठण करायचे आहे. तर हे स्तोत्र श्रीपाद श्री वल्लभ यांचं अतिशय दिव्य असं हे स्तोत्र मानलं जातं आणि कितीही संकट असो, अडचणी असो किंवा कितीही समस्या असो, तर जो कोणी या स्तोत्राचे पठण करेल तर तो या चक्रातून नक्कीच बाहेर पडणार.
तर तुम्ही खरे असाल, तुमच्याकडून कोणतीही चूक झालेली नसेल तर नक्कीच तुम्ही या चक्रातून बाहेर पडाल. तुमच्या ज्या काही अडचणी, जे काही संकट असेल तर ते तुमचे हळूहळू कमी होतील. तर हे गुरुचरित्राच्या 18व्या आणि 14व्या अध्यायाच्या पाठीमागे आहे किंवा तुम्ही मोबाईलवरूनही डाउनलोड करून त्यावरूनही तुम्ही हे पठण करू शकता. त्यावरून तुम्ही पठण केलं तरीही चालेल. तर स्वामींना तुमच्या समस्या, अडचणी सांगा आणि सेवा करा. नक्कीच स्वामी तुमच्या अडचणी आणि सेवा या कमी करतील. तर कोणतीही सेवा आपण ज्यावेळी करतो तर ती अगदी मनापासून मनोभावे करा, नक्कीच त्याचे फळ हे आपल्याला मिळतात. तर अवश्य तुम्ही कोणत्याही मोठ्या किंवा छोट्या कोणत्याही संकटामध्ये सापडले असाल किंवा तुमच्यावर कोणत्याही प्रकारचे आरोप झाले असतील, तुमची कोणत्याही प्रकारची चुकी नसताना तुमच्यावर जर कोणत्याही प्रकारचे आरोप झाले असतील तर त्यासाठी तुम्ही अवश्य घोरकष्टोद्धरण या स्तोत्राचे रोज 11 वेळा पठण करा. 40 दिवस तुम्ही ही सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. नक्कीच तुम्ही कोणत्याही कितीही मोठ्या संकटात सापडले असाल तर नक्कीच दत्त महाराज तुम्हाला त्यामधून मार्ग दाखवतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.